Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
श्री शिवाजी हायस्कूलमध्ये आनंद बाजार उत्साहात, विद्यार्थ्यांनी दाखवली उद्योजकतेची चुणूक. विद्यार्थ्यांनी उभारले खाद्यपदार्थांचे स्टॉल, उपमुख्याध्यापक ए एन सोनावणे यांच्या हस्ते उद्घाटन. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरणारा आनंद बाजार हा उपक्रम मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. या उपक्रमानिमित्त शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांनी उभारलेले विविध खाद्यपदार्थांचे आकर्षक स्टॉल सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. या आनंद बाजाराचे उद्घाटन उपमुख्याध्यापक ए एन सोनावणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी, ज्येष्ठ शिक्षक अशोक रजाडे, सुभाष पाटील यांच्यासह शाळेतील शिक्षकवृंद उपस्थित होते. आनंद बाजाराच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल लावून व्यवसाय कौशल्य, आर्थिक व्यवहार नियोजन व व्यवस्थापन याबाबतची आपली चुणूक दाखवून दिली. विद्यार्थ्यांनी आपल्या घरून विविध खाद्यपदार्थ तयार करून आणत ते शाळेच्या आवारात विक्रीस ठेवले. पारंपरिक तसेच आधुनिक खाद्यपदार्थांमुळे आनंद बाजारात विशेष चैतन्य निर्माण झाले. या आनंद बाजाराला शाळेतील शिक्षक, विद्यार्थी तसेच पालकांनी मोठ्या संख्येने भेट दिली. उपस्थितांनी विविध खाद्यपदार्थांची खरेदी करून विद्यार्थ्यांच्या उपक्रमाला प्रोत्साहन दिले व पदार्थाचा आस्वाद घेतला. या उपक्रमामुळे शाळेच्या आवारात उत्सव सदृश वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी उपमुख्याध्यापक एन सोनावणे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले, आनंद बाजारासारख्या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता, स्वावलंबन आणि व्यवहार ज्ञान विकसित होते. शिक्षणाबरोबरच जीवनोपयोगी कौशल्य आत्मसात करण्यासाठी असे उपक्रम अत्यंत महत्त्वाचे आहेत. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, स्वावलंबन, आर्थिक शिस्त तसेच संघभावना वाढीस लागली आहे. प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची संधी मिळाल्याने विद्यार्थ्यांचा सहभाग उत्स्फूर्त होता. भविष्यात अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात यावे अशी अपेक्षा शिक्षकांनी व पालकांनी व्यक्त केली.